नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 49 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले 6875 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली 1500 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा जाता 1 4 लांब स्टेपल, आवक आली 388 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव जाता HR मध्यम स्टेपल, आवक आली 315 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी जाता HR मध्यम स्टेपल, आवक आली 423 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आली 303 क्विंटलची, किमान दर भेटले 6970 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राज्यात जात आहे लोकल, आवक आलेली 600 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7555 रुपये आणि सर्वात दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली 460 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा माडेली जात आहे लोकल, आवक आलेली 300 क्विंटलची, किमान दर भेटले 7175 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे लोकल, आवक आली 273 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 6500 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7515 रुपये आणि सर्वात दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिमायतनगर जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 40 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे फुलंब्री जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 205 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.